नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser News. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, अनालायझरचा ॲप डाउनलोड करा. तीस तारखेला गुढीपाडव्याचा दिवस होता आणि मोदींनी रेशीमबागेमध्ये Nagpur ला जे संघाचं मुख्यालय त्या ठिकाणी प्रत्यक्ष भेट दिली, हेडगेवारांच्या समाधीचं दर्शन घेतलं. बाकी जो तो माधव नेत्रालयाचा कार्यक्रम होता त्याच्यामध्ये भाषण केले, हे सगळ्यांच्या समोर आले. ह्या एका कृतीने गेले जवळपास अकरा वर्ष म्हणजे मोदी पंतप्रधान झाल्यापासून दोन हजार चौदा पासून जो एक खोटा अजेंडा, फेक नॅरेटिव्ह ह्यांनी चालवलेलं होतं ते सगळं नुसतं मोदींच्या एका कृतीने उद्ध्वस्त होऊन गेलं. सातत्याने हे असं म्हणत होते की मोदी हे संघाच्या कसे म्हणजे काय म्हणता येईल त्याला, संघाचे नाहीत, संघाचे लाडके नाहीत. आणि मोदींना एकदा पंतप्रधान केलं, दोनदा, दुसऱ्यांदा ते पंतप्रधानपदी निवडून आले, तिसऱ्यांदा मजबुरी होती आणि काय काय, मग संघ कसा दूर राहिला, त्याच्यामुळे भाजपच्या जागा कशा घटल्या, सगळ्या स्टोऱ्या लावून झाल्या. महाराष्ट्रामध्ये सुद्धा लोकसभा निवडणुकीमध्ये जागा जेव्हा कमी झाल्या भाजपच्या, भाजपचा आधीच्या सगळ्या दोन निवडणुकीच्या तुलनेमध्ये पराभव झाल्याच्या नंतर याला सगळा ऊत आला होता. हे सगळे डावे लिब्रांडू पत्रकार अशा पद्धतीनं आपली लेखणी कशी घासत होते की मोदी आणि संघाचं आता कसं पटत नाही, मोहन भागवतचं भागवत आणि मोदींचं कसं पटत नाही, आणि संघानं असं ठरवलेलं आहे की आता मोदींना फटका कसा द्यायचा किंवा भाजपला फटका कसा द्यायचा, काय आणि कशा पद्धतीने. हे सगळे बोलणाऱ्यांचे खरं तर पहिल्यांदा यांना चपराक बसली होती विधानसभेच्या निवडणुकीमध्ये, ज्या मोठ्या प्रमाणामध्ये भाजपच्या स्वतःच्या जागा वाढल्या एकशे बत्तीस पर्यंत आज तागायत भाजपला स्वतःला तितक्या जागा मिळवता आलेल्या नव्हत्या आणि एकशे एक्केचाळीस ज्या जागा काँग्रेसच्या निवडून आल्या होत्या एकोणीसशे नव्वदला, एकोणीसशे नव्वद पासून ते आत्ता दोन हजार चोवीस पर्यंत म्हणजे चौतीस वर्षानंतर पहिल्यांदाच एखाद्या पक्षाला इतक्या मोठ्या जागा मिळालेल्या आहेत. एकशे बावीस यापूर्वी भाजपला मिळालेल्या होत्या दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीमध्ये, नंतर एकशे पाच आणि आता एकशे बत्तीस. ह्या सगळ्यांनी ज्या पद्धतीचे विश्वसनीय सूत्राच्या नावानं वाटेल तसा जो धिंगाणा गेले काही वर्ष चालवलेला होता आणि संघ आणि भाजपच्या बाबतीमधल्या ज्या सगळ्या फुकटच्या वावड्या बाहेर बसूनच उठवल्या जात होत्या, प्रत्यक्षामध्ये एकोणीसशे नव्वद पासून म्हणजे अडवाणींनी रथयात्रा जेव्हा काढली, राम मंदिराचा विषय समोर आला, त्यामुळे त्या विषयाच्या भोवती सगळा संघ परिवार एकवटलेला होता. वरवरती एखादं कोणाचं वक्तव्य काहीतरी अर्धमुर्ध उचलायचं आणि त्याच्यावरती बोलायचं, ही जाऊ द्या, ही फार छोटी गोष्ट आहे, किरकोळ.
भैयाजी जोशी काय म्हणाले औरंगजेबाच्या कबरीबाबत वगैरे, यांना काहीच फरक पडत नाही बारीक सारीक गोष्टीने. सगळा संघ परिवार भाजप यांनी हिंदूंना आपलं एक एक हिंदू ह्या नावाखाली म्हणून सगळ्या हिंदूतल्या जाती एकत्र करून आपल्या पाठीशी एक वीस पंचवीस टक्क्याची भक्कम अशी वोट बँक तयार करण्याचं जे काम केलं होतं ते सातत्यानं चालू आहे एकोणीसशे नव्वद पासून. आडवाणींच्या रथे त्याच्या खरं तर आधीची गोष्ट आहे, म्हणजे एकोणनव्वदची लोकसभा तुम्ही डोक्यात ठेवा, महाराष्ट्रापुरता विचार करायचा तर. भारतात आहेच, आपण महाराष्ट्राचा विचार करू. तेव्हापासून आज तागायत कुठलेही पद्धतीचे मतभेद स्वतः प्रत्यक्ष भाजपमधले असो की भाजप संघातले असो किंवा संघ परिवारातल्या इतर कुठल्या संस्था होतो ह्याच्यातले उभी फूट पडावी अशा पद्धतीचे कुठलेही मतभेद कधीही समोर आलेले नव्हते. आणि ह्या सगळ्यांनी देव देव पाण्यात घातले होते की त्यांचे कसे मतभेद होतील, त्यांचे कसे भांडणं होतील या पद्धती. दोन हजार चौदाला केंद्रात सत्ता आल्याच्या नंतर ते हे सगळे अजूनच बावचळले. यांनी कधी विश्वासच ठेवला होता. तुम्ही दोन हजार चौदाच्या पूर्वीच्या ह्या सगळ्या लिब्रांडू पत्रकारांचे विद्वानांची मतं बघा, भारत कसा सेक्युलर आहे आणि भारतीय मतदार असा कट्टरपंथीयांना मतं कसं देत नाही. खरं तर हे कट्टरपंथीय नसून बहुतांश हिंदूंच्या आस्थेची कदर करणारे लोक होते. कट्टर नाही, कदर करणारे लोक आहेत, हेच यांनी कधी समजून घेतलं नाही. सनातन हिंदू हा पुरोगामीच राहिलेला आहे, उदारमतवादीच राहिलेला आहे. किंबहुना आम्ही सनातन हिंदू आहोत म्हणूनच आम्ही उदारमतवादी आणि सहिष्णू आहोत. हा जो मूळ सनातन हिंदू धर्माचा धागा होता तो ओळखून त्या पद्धतीनं संघानं सुद्धा आपली सगळी मांडणी केलेली होती. आणि नंतरचा जो राजकीय पक्ष आहे, आधीचा जनसंघ आणि नंतरचा भाजप, त्यांनी पण तशी पावलं ओळखलेली होती. सगळ्या हिंदुत्वाचं एक प्रतीक म्हणून जेव्हा राम मंदिरचा मुद्दा समोर आला, सगळ्यांनी बिनदिक्कतपणे एकमुखाने तो उचलून धरला. अगदी आत्ताच्या महाकुंभपर्यंत हिंदू आस्थेचे जे विषय आहे, जी प्रतीक आहे, त्यांच्या भोवती त्यांच्या ते त्यांना काय म्हणते प्रमुख मुद्दा करायचा आणि त्याच्या भोवती सगळी अस्मिता उभं करायची, हे सातत्याने होत आलेले. हे समजून न घेता ज्या पद्धतीची टीका करत करायला गेली होती त्याला मोदींनी प्रत्यक्ष कृतीनं उत्तर दिलं. नुसतं न बोलता कृती, जे वारंवार सांगितलं जातं की प्रत्यक्ष काही म्हणजे कृती करायची नाही, कृती विण वाचाळता व्यर्थ आहे, असं जे रामदासांची उक्ती आहे की प्र मोदींनी एक कृती केली की पंतप्रधान पदावरती असताना प्रत्यक्ष संघ कार्यालयाला प्रमुख त्याला ह्याला जाऊन भेट दिली, आपल्या भावना स्पष्टपणे व्यक्त केल्या, कुठेही आड पडदा काहीही ठेवला नाही. अजून एक चपराक जी या सगळ्यांना बसली. स्वतः आम्ही तर हा मुद्दा वारंवार पाहतो, तर माझं आव्हान आहे दोन हजार तेरा पासून निवड म्हणजे दोन हजार चौदाच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती पासून त्यांना नेतेपदी निवड झाल्यानंतरची मोदींची सगळी भाषणं तपासा. या भाषणांमध्ये धार्मिक मुद्दे नाहीत, विकासाचे मुद्दे, प्रामुख्याने आर्थिक मुद्दे, गरिबी निर्मूलनाचे मुद्दे, गरिबांना घरं, शौचालय, घरोघरी वीज, जल से नल, स्वच्छता अभियान, कितीतरी मुद्दे तुम्ही बघा. दोन हजार तेरा पासून ते आजपर्यंत या सगळ्याला आता बारा वर्ष होत आहेत. अजूनही हे समजून घ्यायला तयार नाही की कुठली नेमकी किल्ली अशी मोदींना सापडली. मी संघाचा नंतर उल्लेख करेल, त्याच्या आधी मोदींना हे सापडलेलं आहे की जनमानसा ओळखून त्याप्रमाणे कसं त्यांच्याशी संवाद साधावा. अजूनही मोदींची ती लोकप्रियता टिकून आहे. इतकंच नाही, ज्या मोदींना सर्वसामान्य भारतीय मतदाराचं मन कळतं, आपल्या पाठीशी उभं राहणाऱ्या मतदाराचं मन कळतं, त्या मोदीला आपलाच परिवारातला मुख्य असलेला संघ कळत नाही का? हे जे सगळे घर बसल्या असे परस्पर विधानं करत होते, संघ आणि भाजप, संघ आणि मोदीमध्ये कशा पद्धतीची दरी आहे ती हे कशाच्या आधारावरती? आज मोदींनी साफपणे स्वच्छपणे प्रत्यक्ष भेटही दिली, भाषणही केलं आणि त्या माधव नेत्रालयाच्या उद्घाटनाच्या त्या भाषणामध्ये आरोग्यविषयक जे मुद्दे मांडले त्याच्यावरती कोणी बोलायला तयार नाही. ज्या पद्धतीनं रस्त्यांची परिस्थिती गेल्या अकरा वर्षांमध्ये कशी राहिलेली आहे, त्याच पद्धतीने बाकीच्या विकास कामांची गती कशी राहिलेली आहे, घरोघरी वीज कशी पोहोचवण्याचा प्रयत्न चालू आहे, पाणी पोहोचवण्याच्या दृष्टीने, स्वच्छता अभियानच्या दृष्टीने, त्याच पद्धतीने शैक्षणिक धोरण आणि आता माधव नेत्रालयाच्या संदर्भात त्यावेळी बोलताना मोदींनी वैद्यकीय शिक्षणाच्या संदर्भात जे मुद्दे उपस्थित केले, मोठ्या प्रमाणामध्ये वैद्यकीय महाविद्यालयांची निर्मिती कशी केली जात आहे, संख्या कशी वाढलेली आहे जागांची, ह्याच्याबद्दल काहीच कोणी बोलायला तयार नाही. तो तर त्यांनी तिथं नाही घेतला मुद्दा, अमित शहांनी घेतलाय. त्याच्यावरती एक वेगळा व्हिडिओ करावा लागेल की नक्षलवादांचे आता दोनशे नक्षली शरण आले छत्तीसगडमध्ये, त्याच्या आधी अठरा नक्षल्यांचा खात्मा करण्यात आला. पुढच्या वर्षीपर्यंत एकही जिल्हा नक्षल प्रवण राहणार नाही. बारा तेरा जिल्ह्यावरून त्यांची संख्या आता पाच सहा पर्यंत आणलेली, अर्ध्यापेक्षा कमी जिल्हे नक्षलवादांच्या धोक्यापासून मुक्त करण्यात आलेले आहेत. नक्षलवाद विरहित झालेले ते, ते समस्येच्या विरहित, ह्याच्याकडे काहीच कोणी बोलायला तयार नाही. जे असं म्हणतात की हे धार्मिक मुद्दे उपस्थित करतात, प्रत्यक्षात ते धार्मिक मुद्दे आता उपस्थित करतच नाहीये, तुम्ही उपस्थित करता आहात. महाकुंभ मेळाचा सगळ्यात मोठा जो विषय होता तो धार्मिक अंगानं बघ-, न बघता त्या ठिकाणी इतके मोठे लोक आले, पर्यटनाला चालना मिळाली, इतके मोठे आर्थिक सगळी गती मिळाली, आर्थिक व्यवहार तिथं सगळा चालला, अर्थचक्र, हे का नाही पाहत, हे का नाही सांगत?
त्या काळामध्ये ज्या पद्धतीनं उत्तर प्रदेशच्या सगळ्या त्या पर्यटनाला चालना मिळाली याच्याबद्दल काहीच कोणी बोलायला तयार नाही. मोदी, अमित शहा आणि योगी विशेषतः हे जे तीन नेते असे आहेत राष्ट्रीय पातळीवरती, त्यांच्या कृतीमधलं जसं त्यांनी बुलडोजर चालवलं की सगळे आरडाओरडा करायला लागलेत, पण त्याच्यामुळे त्या ठिकाणी सगळ्या गैरप्रकारांना आळा बसला हे कोणी सांगत नाही. सर्वोच्च न्यायालयानं केलेल्या अर्ध्या मोर्ध्या टिप्पणीतलं एखादं वाक्य उचलायचं आणि शिव्या घालायचे हे सगळे सांगतात, पण हे कोणी सांगत नाही. प्रशासनावरती घट्ट पकड बसवलेली असताना त्यासोबत जी विकासाची कामं उत्तर प्रदेशमध्ये, जी विकासाची कामं बिहारमध्ये, आम्ही तो कालच त्याच्यावरती व्हिडिओ केलेला आहे, कन्हैया कुमार कसं म्हणाले की रस्ते का बांधतायत तर बिहारमधलं पाणी चोरून नेण्यासाठी, हे यांच्या आकला. त्या काळामध्ये मोदी, अमित शहा ज्या ठामठोकपणे विकासाच्या कामांच्या संदर्भामध्ये आणि योगी सुद्धा नुसतं बोलता येत नाही, आकडे समोर आहेत, प्रत्यक्ष ती कामं समोर आहेत. आज मोदींनी माधव नेत्रालयाच्या या सगळ्या कार्यक्रमाच्या निमित्ताने, त्या संघ मुख्यालयाला भेट देण्याच्या निमित्ताने ठामठोकपणे जो आपला अजेंडा कृतीतून समोर ठेवलेला आहे, नुसतं बोलून नाही, आकडे तर आहेच, झालेली कामं समोर आहेच. हे सगळे जे विरोधक ज्या पद्धतीनं टीका करत होते, ज्या पद्धतीनं बोलत होते, ते सगळं कसं फेक आहे. हे फेक नॅरेटिव्ह जो खोटा विमर्श आहे, एका साध्या कृतीनं त्यांनी तो उडवून लावला. बघूयात इथून पुढं हे ज्या पद्धतीनं असं काही ना काहीतरी बोलत राहतात आणि मोदी, अमित शहा सारखे, योगी सारखे त्यांच्या एखाद्या कृतीने, एखाद्या निर्णयाने ह्यांच्या या सगळ्या ह्यांचे जे खयाली पुलाव ह्यांनी पकवलेले आहेत मोदी आणि संघामध्ये कशा पद्धतीचं भांडण आहे, दरी वगैरे, ते सगळे उद्ध्वस्त होऊन जातात. बघूयात पुढं काय होतं ते. इथेच थांबूयात. धन्यवाद.